सगळं नुकसान झालं होतं, निसर्गाची अवकृपा झाली होती, प्रेतांचा खच पडला होता. एकोणीसशे त्र्याण्णवच्या भूकंपानंतर लातूर धाराशिवमधील अनेक घरात दिवा लावायलाही माणूस शिल्लक राहिला नव्हता. जवळपास बावन्न गावं जमीनदोस्त झाली होती. पण या बावन्न गावांना पुन्हा उभा करण्यात त्यावेळचे मुख्यमंत्री शरद पवार यांनी जेवढी तत्परता शिताफी दाखवली होती तेवढीच किंबहुना त्यापेक्षा कैक पटीने जास्त आणखी एका माणसाने कष्ट उपसले होते. हा माणूस स्वतः उपाशी राहिला होता, पण इतरांच्या पोटाला कसे मिळेल याची तजवीज केली होती. स्वतः बैलगाडीत झोपला, पण घर पडलेल्यांच्या डोक्यावर कसं छप्पर देता येईल हे बघितलं. आजही माणसं सांगतात, जर हा माणूस नसता तर कदाचित बावन्न गावांच्या पुनर्वसनाचा पूर्णपणे नाश झाला असता. थोडक्यात काय तर या माणसानं किल्लारीचं संकट धीरदत्तपणे पेललंच होतं, पण तितक्याच ताकदीनं त्यांनी पुनर्वसन देखील केलं होतं. या माणसाचं नाव आहे प्रविणसिंह परदेशी. परदेशी त्यावेळी जिल्हाधिकारी होते. परदेशी यांनी त्यावेळी केलेलं काम हे आजही रोल मॉडेल म्हणून देशभरात वापरलं जातं. याचमुळे आज तीस वर्षानंतर भूकंपग्रस्त भागात फिरताना खेडोळ भागात I S अधिकाऱ्याचं नाव अनेक लोक घेतात, हे विशेष. आता तीस वर्षानंतर हा भूकंपातील हिरो धाराशिव लोकसभा मतदारसंघात उतरणार असल्याची चर्चा आहे. नेमकी ही चर्चा का होत आहे पाहूया या व्हिडिओमधून. भाजपने देशभरातील पन्नास माजी I S आणि I P S अधिकाऱ्यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याची तयारी सुरू केली आहे. यात महाराष्ट्र केडरचे माजी I P S अधिकारी परमवीर सिंग, माजी I S अधिकारी प्रविणसिंह परदेशी आणि राधेश्याम मोपलवार यांच्या नावाची चर्चा आहे. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे आणि बी एल संतोष यांनी गत जून महिन्यात देशव्यापी दौरा करून कोण कोण अधिकारी भाजपच्या साच्यात बसू शकतात आणि निवडून येऊ शकतात याचा आढावा घेतला होता. प्रविणसिंह परदेशी हे मूळचे मराठवाड्याचे नसले तरीही त्यांना आजही तिथले लोक हिरो मानतात. शिवाय त्यांना या भागातील खडानखडा माहिती आहे. त्यांच्याबद्दलच्या या जनभावनेचा आणि त्यांच्या अनुभवाचा उपयोग आगामी लोकसभा निवडणुकीसाठी करण्याचा भाजपचा विचार आहे. भाजपचे नेते राणा जगजितसिंह पाटील हे लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक नाहीत, तर शिंदे गटाकडून रवींद्र गायकवाड इच्छुक आहे. मात्र त्यांची ताकद काहीशी मर्यादित स्वरूपाची झाल्यामुळे त्यांचे नाव मागे पडण्याची शक्यता आहे. यातूनच प्रविणसिंह परदेशी यांचे नाव पुढे येत आहे. अनेक बड्या नेत्यांमार्फत परदेशी हे उमेदवार असतील असा निरोप दिला आहे. महाविकास आघाडीत सध्या हा मतदारसंघ उद्धव ठाकरे गटाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या ताब्यात आहे. मागील पाच वर्षाच्या काळात राजे निंबाळकरांनी मतदारसंघात संपर्क आणि वावर यामुळे स्वतःचा एक वेगळा प्रभाव निर्माण केला आहे. याशिवाय ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहिल्याने त्यांना संपूर्ण महाराष्ट्रात ओळखले जात आहे. यापूर्वीपर्यंत धाराशिव मतदारसंघ राज्यात फारसा चर्चेत नसायचा, पण दोन हजार एकोणीस पासून त्यांच्यामुळेच या मतदारसंघाची राज्यात चर्चा होऊ लागली आहे. पूर्वीचा काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ ठाकरेंनी आतापर्यंत चांगल्या रीतीने बांधून ठेवला आहे. याचमुळे ठाकरे आणि राजे निंबाळकर यांचा प्रभाव मोडून काढण्यासाठी त्यांच्या ताकदीचा आणि तेवढ्याच प्रभावाचा उमेदवार द्यावा लागणार आहे. यातूनच परदेशी यांच्याबद्दलची जनभावना असली तरीही भाजपने सध्या परदेशी यांच्या नावाचे सर्वेक्षण सुरू केले आहे. ते ओमराजेंसारख्या कट्टर राजकारण्याला लढत देऊ शकतील का याचा अंदाज भाजप घेत आहे. त्यामुळे आता परदेशी यांना अचानकपणे रिंगणात उतरवल्यानंतर ते कशी लढत देतील याची उत्सुकता आगामी काळात राहणार आहे. तुम्हाला धाराशिव लोकसभा मतदारसंघाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करा.